घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. शिवसेना, अरे जिंदाबाद, जिंदाबाद! छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी!
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाची कणकवली तालुक्यातील पहिली बैठक फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघात संपन्न झाली. या मेळाव्याला माजी आमदार राजन तेली, शिवसेना उपनेते संजय आगरे, विधानसभा प्रमुख संदेश पटेल, तालुका प्रमुख दामू सावंत, मंगेश गुरव, संजना आगरे, राजन नानचे, श्रद्धा सावंत, सरिता राऊत, महेश ब्रह्मदंडे, सुभाष सावंत आदी उपस्थित होते. यावेळी युती झालीच नाही तर स्वबळावर लढण्याचा निर्धार शिवसेनेच्या नेत्यांनी व्यक्त केला. या शिवसेना कार्यकर्ता मेळाव्यात फोंडाघाट येथील महिलांनी मोठ्या संख्येने शिवसेनेत प्रवेश केला. प्रवेश केलेल्या महिलांत संजना लाड, वंदना कोथंबिरे, कल्पना मडवी, प्रमिला सावंत, दर्शना सावंत, भारती कदम, विजया बिडिये, अंजनी सावंत, मृणाली हिंदळेकर, सविता सावंत, चंद्रकला कदम, पूजा सावंत, अनुजा सावंत, अनघा सावंत, प्रणाली पवार, सुरेखा गिरकर, प्रतिभा पाडावे, सुचिता चव्हाण, शारदा हिंदळेकर, अवंती चव्हाण आदी महिलांचा समावेश आहे.
संजना संजय लाड, वंदना राजेश कोथंबिरे, कल्पना अनंत मडवी, प्रमिला प्रकाश सावंत, दर्शना दयानंद सावंत, भारती भरत कदम, मृणाली सदानंद हिरळेकर, सविता संतोष सावंत. सन्माननीय संजय आंग्रे साहेब आणि राजेंद्र साहेब यांना विनंती आहे की त्यांना पक्षाचं चिन्ह असलेली या ठिकाणी शाल प्रदान करावे. मृणाली सदानंद हिंदळेकर, सविता संतोष सावंत, चंद्रकला चंद्रकांत कदम, पूजा प्रवीण सावंत, अनुजा अनंत सावंत, अनघा अनिल सावंत, प्रणाली प्रकाश पवार, सुरेखा सुरेश गिरकर, प्रतिभा प्रकाश पडावे, सुचिता सत्यवान चव्हाण, शारदा दशरथ हिंदळेकर आणि अवंती अभिप्राय अभिनाथ चव्हाण. या सगळ्या लाडक्या बहिणींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया, कारण या सगळ्या लाडक्या बहिणींनी एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या कार्यावर विश्वास संपादन केलेला आहे, विश्वास दाखवलेला आहे. म्हणजे निश्चितपणाने या ठिकाणी येणाऱ्या जिल्हा परिषदेत प्रत्येक घरातील करती स्त्री या ठिकाणी आपल्या पक्षात आल्यामुळे आपला विजय निश्चित केलेला आहे. आणि यासाठी मेहनत घेणाऱ्या आमच्या दोन्ही या महिला पदाधिकारी यांचे मी विशेष कौतुक करेन. सरपंच सन्मान्य संजना आंग्रे मॅडम, त्याचबरोबर आमच्या श्रद्धा सावंत मॅडम आणि उपजिल्हा प्रमुख सन्मान्य राऊत, सरिता राऊत या तिघांसाठी आपण टाळ्या वाजूया, कारण या तिन्ही महिलांनी जोरदार काम केलेलं आहे व फोंडाघाट विभागामध्ये विविध गावामध्ये तळागाळातील या सर्व कार्यकर्त्यांना एक व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे आणि त्या एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेत दाखल झालेल्या आहेत. सर्वांचे मी स्वागत करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.